नमस्कार, Just a Taste या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. puran poli म्हटलं की सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न, कुठलाही सणसूद आला की प्रत्येकाच्या घरोघरी ही आवर्जून बनवली जाते. बनवायला अजिबात वेळही लागणार नाही. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ही puran poli बनवली ना तरी अगदी परफेक्ट होणार आहे. पुरण बनवण्याची पद्धत अतिशय सोपी तुम्हाला मी शेअर करणार आहे. puran poli बनवताना जास्त काही भांड्यांचा सुद्धा पसारा होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी साधी, सोपी, सिंपल आहे, त्यामुळे वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Just a Taste Prachi Sankhe या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता पुरणपोळीसाठीचं जे पुरण आहे ते अगोदर तयार करून घेऊया. तर इथे मी मेजरिंग बाउल घेतलेला आहे. तुम्ही घरातला कुठलाही ग्लास किंवा वाटी फिक्स करून ही जी डाळ आहे ती मोजून घेऊ शकता. तर मी एक बाउलभर चणा डाळ घेतली आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हाही आपण पुरणपोळीसाठीची जी चणा डाळ घेणार असू ना, ती चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे, त्यामुळे पुरणसुद्धा छान तयार होतं. आता ही चण्याची डाळ आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर ही चणा डाळ मी 2 तास भिजत ठेवणार आहे, त्यामुळे ना चांगली फुलून येते आणि पुरणही छान मऊ होतं आणि लवकर शिजते डाळ त्यामुळे. किंवा तुम्ही डायरेक्ट ही स्वच्छ धुवून ही चण्याची डाळ कुकरला शिजवून घेऊ शकता. आता ही चण्याची डाळ 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता मी 2 तास ही पाण्यात भिजत ठेवणार आहे. तर 2 तास झालेले आहेत. तर डाळ बघा किती सुंदर अशी फुलून आलेली आहे. पूर्ण पाणी हा ॲब्झॉर्ब करून घेतलेला आहे आणि छान प्रकारे अशी डाळ बघा किती छान भिजलेली आहे. तर आपण वेळ न दवडता आता आपण कुकरला डाळ शिजायला घालूया. कुकरमध्ये टाकून घेऊया. आता आपण एक बाऊल एवढी चण्याची डाळ घेतली आहे. तर त्यासाठी आपल्याला पाणी किती घ्यायचं आहे? तर आता आपल्याला जर कटाची आमटी बनवायची असेल तर त्यासाठी आपण अगदी दुप्पट पाणी घेणार आहोत. म्हणजे तर 1 कप चणा डाळसाठी आपल्याला 1 कप पाणी लागणार आहे. जर आपण कटाची आमटी बनवणार असाल तर तुम्ही 2 बाऊल एवढं पाणी टाकू शकता, परंतु मी कटाची आमटी बनवणार नाही आहे, त्यासाठी मी पुरण शिजवण्यासाठी इतकंच पाणी घेणार आहे. 1.5 बाऊल एवढं मी पाणी घेतलेलं आहे. हे जे प्रमाण मी घेतलं आहे ते अगदी अचूक आहे, कारण ह्या ज्या पाण्यामध्ये जी डाळ आपली शिजली जाते ती अगदी परफेक्ट शिजली जाते, खाली कुठेही पाणी शिल्लक राहत नाही. फक्त हे पुरण शिजवण्यासाठी मी 1.5 बाऊल एवढं पाणी घेतलं आहे. जर तुम्हाला कटाची आमटी बनवायची असेल तर तुम्ही इथे पाणी वाढवू शकता, थोडंसं पाणी तुम्ही इथे वाढवू शकता. अगदी हाताचं एक पेर दिसतं ना तेवढं पाणी वर आलं पाहिजे असा अंदाज घेऊन सुद्धा अंदाज घेऊ शकता. यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये रंग छान यावा याकरता मी पाव चमचा हळद घातलेली आहे. आणि बऱ्याच जणांना ही पुरणपोळी आहे ना ती भाजते, तर त्यासाठी आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आहे किंवा तुम्ही तेलही घालू शकता. त्यामुळे आपल्याला ही पुरणपोळी खाताना अजिबात बाधणार नाही किंवा गॅस ॲसिडिटीसुद्धा होणार नाही. आता सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया. झाकण लावून आपल्याला याचबरोबर 6 ते 7 शिट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर 7 शिट्यांमध्ये चण्याची डाळ ही अगदी व्यवस्थित शिजली जाते. झाकण लावून आपण गॅसवर शिजण्यासाठी ठेवून देऊयात. आणि लगेचच आपण पीठ मळायला घेऊयात. जेवढी आपण चण्याची डाळ घेतली आहे त्याकरता पीठ आता आपल्याला किती लागणार आहे, तर या ठिकाणी मी बरोबर 1.5 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेणार आहे, 1.5 बाऊल एवढं. यामध्ये मी मैदा मिक्स करणार नाही आहे. आता बऱ्याच जणांना जर पुरणपोळी जमत नसेल तर नुसतीच गव्हाच्या पिठाची, तर त्यांनी काय करायचं, 1 बाऊल एवढं गव्हाचं पीठ आणि अर्धा बाऊल एवढं मैद्याचं पीठ घ्यायचं. जर तुम्ही अगदीच सुगरण असाल तर त्यांना गव्हाच्या पिठाची पुरणपोळी जमते. तर मी इथे पूर्णपणे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ आहे ना आपण चाळून घ्यायचं आहे, तेव्हाच ती पुरणपोळी छान होते, फाटत नाही. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे पुरणपोळी बनवत असताना. तर यात मी चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि अगदी पाव चमचाभर हळद घेतलेली आहे. आता हळद आपल्याला डायरेक्ट न वापरता इथे मी ग्लासामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून जी हळद आहे ना सगळ्या पिठाला अगदी व्यवस्थित लागेल. आपण डायरेक्टच पिठाच्या वरतून जर हळद वापरली तर बऱ्याच वेळा काय होतं ना, ती तशीच राहते आणि पिठाच्या मध्ये थोडे डार्क पॅचेस येतात. त्यामुळे अशा पद्धतीने पाण्यामध्ये मिक्स करायची, म्हणजे जी हळद आहे ना त्या सर्व पिठाला छान अशी एकसारखी लागते. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याचा मस्त असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीचा हा पिठाचा गोळा माझा मळून झालेला आहे. आता इथे पीठ ना मी थोडं अर्धा तास झाकून ठेवणार आहे, त्यामुळे चांगलं असं मुरतं आणि पुरणपोळी अशी सॉफ्ट होते. तर थोडंसं तेल लावून मी चांगलं अजून मळून घेते पीठ, का पीठ असंच छान असं मऊ होतो आणि पुरणपोळी ही छान अशी फुगते. मऊ लुसलुशीत अगदी ओटाने खाता येईल एवढी मऊ सूत होणार आहे. आता आपली जी डाळ आहे ती सुद्धा छान अशी शिजली आहे, अगदी मस्त अशी शिजली गेलेली आहे. चेक करून बघायचं, कुठेही अशी खाली लागलेली नाही आहे. 7 शिट्यांमध्ये माझी डाळ व्यवस्थित शिजली आहे. आता मी एक खास ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, तर ज्यामुळे पुरण बनवणे अत्यंत सोपं होणार आहे. आता बरेच जण पुरण आहे ना काय करतात ना, डायरेक्टच आता यातलं जे पाणी एक्स्ट्राचं काढून टाकतात आणि त्यामध्ये गूळ मिक्स करतात. परंतु मी आज पुरण बनवण्याची अगदी सोपी ट्रिक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्यामुळे आपले जे पुरण आहे अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये तुम्ही कितीही पुरण तयार करू शकता. आणि मी ज्या पद्धतीने जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते मी काढून घेतलं आहे, तर यामध्ये पाणी निघालेलं नाही आहे. मी जे पाणी घेतलं होतं ना ते मोजून अगदी तेवढ्या पाण्यामध्ये आपली डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता यामध्ये मी गूळ डायरेक्ट वापरणार नाही, तर गूळ आपल्याला नंतर वापरायचा आहे. सर्वात अगोदर पुरण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे जी डाळ आहे ना ती आपल्याला वाटून घ्यायची आहे. 1 ते 1.5 मिनिटात हे पुरण तयार झालेलं आहे, जास्त वेळ लागत नाही. जेव्हा आपण डाळ शिजल्यानंतर त्यामध्ये गूळ मिक्स करतो ते पुरण शिजवायला थोडासा जास्त वेळ लागतो, परंतु या पद्धतीने जर पुरण बनवलं ना अगदी परफेक्ट असं पुरण बनतं. अगदी काही मिनिटातच जी डाळ घेतलेली आहे, मी जेवढी डाळ घेतलेली होती तेवढी हे स्मॅश करण्यासाठी बरोबर 1 ते 1.5 मिनटं एवढा वेळ लागलेला आहे आणि अगदी पटापट होते. आणि या पद्धतीने जर पुरण बनवलं ना अजिबात खराब होत नाही आणि या पद्धतीने पुरण बनवलं ना 100% खात्री अजिबात जराही कुठेही पुरण बिघडत नाही. आता पुरण जर आपलं दळून झालेलं आहे, यामध्ये आता पुरण आपलं चांगलं दळून झालेलं आहे, यामध्ये वेळ आली आहे गूळ घालण्याची. अगदी साध्या सिंपल सोप्या पद्धतीने इथे मी सांगते. जर तुम्ही अर्धा किलो डाळ घेत असाल तर 400 ग्राम गूळ लागतो. तर मी इथे 1 कप एवढी चण्याची डाळ घेतली होती, तर 0.75 कप एवढा गूळ लागणार आहे. गूळ शक्यतो पिवळा आणि मऊ घ्यायचा आहे. डार्क रंगाचा गूळ असतो ना तर त्या ठिकाणी घ्यायचं नाही आहे. हा जो गूळ घेतलेला आहे ना थोडासा चिक्कीसारखा असतो, परंतु हा जो गूळ आहे ना हा पुरणपोळीसाठीच असतो. तर इथे मी 0.75 कप गूळ घेतलेला आहे.
अगदी बारीक कापून घेतलेला आहे. आता जर तुम्हाला puran poli थोडीशी जास्त गोड आवडत असेल ना, तर तुम्ही समप्रमाणात घेऊ शकता. म्हणजे 500 ग्रॅम डाळीसाठी तुम्ही 500 ग्रॅम गूळ घेऊ शकता किंवा 2 कपासाठी 2 कप एवढं गूळ वापरू शकता. आता हा शिजवून घेऊया. तर आता हे पुरण शिजण्यासाठी सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. आता हे पुरण शिजवण्यासाठी मला बरोबर 5 ते 7 मिनटं लागणार आहे. आता मध्यम गॅसवरती आपल्याला थोडंसं काळजीपूर्वक असे हे जे पुरण आहे हे शिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी गूळ वितळल्यानंतर आपले जे पुरण आहे हे बरंच पातळ दिसत आहे, परंतु अजिबात घाबरायची गरज नाही, कारण हे जसजसं शिजत जाणार तसतसं घट्ट होणार. तर पुरण अगदी स्मूथ असं तयार झालेलं आहे आणि बरंचसं पातळ झालेलं आहे. अजून काही मिनिट आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आता पुरण शिजत आलं तर कसं ओळखायचं याची सुद्धा ट्रिक मी सांगणार आहे. हे जसं जसं पुरण शिजत जाणार तसं तसं घट्ट होत जाणार आहे. कलता हा पुरणमध्ये उभा करून बघायचं, म्हणजे पुरण चांगलं व्यवस्थित शिजलं आहे. आता या स्टेजला मी आता गॅस बंद करणार आहे आणि पुरण उतरवून घेणार आहे. त्यापूर्वी त्यामध्ये 1 चमचाभर मी जायफळ आणि वेलचीची पावडर टाकून व्यवस्थित एकजीव करणार आहे आणि सर्व मिक्स झाल्याच्या नंतर आपलं जे पुरण आहे गॅसवरून खाली उतरवून ठेवणार आहे आणि थोडंसं थंड होण्यासाठी साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपलं जे पीठ आहे ते सुद्धा छान व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. पीठ बघा किती छान असं मऊ झालेलं आहे. आता थोडंसं आपण अजून पीठ मळून घेऊया, म्हणजे मऊसूत मळून घेऊया. आता मळत असताना आपल्याला यामध्ये अगदी थोडासा तेलाचा हात लावायचा आहे. पीठ चिकट झालेलं आहे ना, ते छान असं सैलसर आणि अगदी मऊसूत तयार होईल. तर मी थोडासा तेलाचा हात लावून घेणार आहे आणि पुन्हा एकदा हे पीठ मळून घेणार आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल पीठ किती छान असं भिजलं आहे. अगदी कमी तेल घालून मी ही puran poli आहे ना ती बनवलेली आहे. अगदी साधारणतः 2 ते 3 चमच यामध्ये मी घातलेलं आहे. आता इथे मी पिठाचा गोळा घेतला आहे. तुम्ही कितीही पीठ घेतलं ना त्यामध्ये तुम्ही कितीही पुरण भरलं तरीही अजिबात फाटणार नाही. जेव्हा आपण puran poli बनवताना वस्त्रगाळ करून घेतो ना, चाळून घेतो पीठ, त्यावेळेस ती पीठ अजिबात फाटत नाही. म्हणून puran poli बनवत असताना ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तुम्ही जर मैद्याची बनवत असाल तर मैद्याचं पीठ चाळून घ्यायची गरज नाही. गव्हाचं पीठ घेणार असाल तर ते चाळून घ्यावं लागतं. छान अशी वाटी तयार करून घ्यायची आहे आपल्याला. तर वरचं बाजू पातळ आणि खालची बाजू आपल्याला जाड ठेवायची आहे. या वाटीमध्ये तुम्ही कितीही पुरण बसवलं ना तरी अजिबात फाटणार नाही. आता पुरणाचा मोठा उंडा घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. अंगठ्याने आपल्याला खालचे जे कणिक आहे ते वरती करायचं आहे आणि जे पुरण आहे ते मध्ये ढकलायचं आहे. हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे जे पुरण आहे ना हे सर्व बाजूने छान व्यवस्थित पसरलं जाईल. आणि लाटत असताना पीठ जास्त घ्यायचं नाही आहे, पीठ थोडंसंच घ्यायचं आहे. पोळी अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. पुरणपोळी अगदी मध्ये फाटण्याची शक्यता असते आणि फुगतसुद्धा नाही, म्हणून त्यामुळे लाटताना खूप काळजी घ्यायची. अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. अगदी हलक्या हाताने अशी पुरणपोळी मी लाटून घेतली आहे. तर छान अशी आपली लाटली गेलेली आहे, बघा तुम्ही पाहू शकता. पुरणही अगदी व्यवस्थित असं सर्व बाजूने पसरलेलं आहे आणि अगदी पातळ ही पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. आता ही भाजून घेऊया. तवा छान मस्त असा गरम झालेला आहे. पुरणपोळी भाजताना मोठा ठेवायचं नाही आहे, तर मध्यम गॅसवरती आपल्याला ही पुरणपोळी छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर खालच्या बाजूने छान अशी पुरणपोळी भाजली आहे खरपूस. आता जशी जशी वरती ही भाजत जाईल तशी तशी पुरणपोळी ही छान फुगत जाईल. पुरणपोळी ही फुगायला सुरुवात झालेली आहे. त्यावर आपण थोडंसं तूप घालून घेऊया. पुरणपोळी बनवत असताना काही गोष्टींची जर काळजी घेतली ना तर आपली जी पुरणपोळी आहे ना ती अजिबात कधीच बिघडणार नाही. आता मी जे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ज्या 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 गोष्टी आहे ना त्या नक्की फॉलो करा, नक्की तुमचीसुद्धा पुरणपोळी माझ्यासारखीच तयार होईल आणि अगदी टम्म फुगणार आहे. म्हणजे आपण डाळ घेतली होती तर पाऊण आपल्याला गूळ घ्यायचा आहे. पुरणपोळीसाठी जे पीठ आपण वापरणार असू ते वस्त्रगाळ करायचं आहे, तेव्हाच पुरणपोळी अजिबात बिघडणार नाही. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी ही पुरणपोळी बनवली ना अगदी माझ्यासारखी टम्म फुगणार आहे. तर हे पहा, तुम्हाला दिसतच असेल पुरणपोळी अगदी मस्त अशी फुलली गेलेली आहे. अगदी एक चमचा मी तूप घातलेला आहे पुरणपोळीला. तुम्ही तेलही वापरलं तरीही काही हरकत नाही. अगदी दोन्ही बाजू छान खमंग मी भाजून घेतले. 5-6 लोकांना पुरतील एवढं मी पुरणपोळ्या केलेल्या आहेत. पुरणाचं तुम्हाला अंदाज सांगितलेला आहे. तुम्ही कुठल्याही पिठाचं, गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवू शकतात.
राहिलेल्या पोळ्या सगळ्या मी करून घेते आणि तुम्हाला मग दाखवते फ्रेंड्स. तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. तर हे पहा, आतमध्ये पुरण अगदी छान असं व्यवस्थित पसरलेलं आहे. तर ज्या सांगितलेल्या आहेत टिप्स आहेत त्या वापरून नक्की तुम्ही puran poli बनवा आणि कशी झाली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलात असाल. रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत धन्यवाद.